नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे सहा तारखेपासून काउन्सिलिंग सुरू होणार आहे का त्या संदर्भात विचारणा होते. अनेक विद्यार्थ्यांना म्हणजे कमेंटच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपला सुद्धा मेसेज येत आहेत की सहा तारखेला काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होते का. तर त्या संदर्भामध्ये काही महत्त्वाची माहिती जी आहे ते तुम्हाला शेअर करायची आहे, म्हणून आपण हा व्हिडिओ पोस्ट करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रक्रिया कोण राबवतं हे पहिले समजून घ्या. ऑल इंडिया कोट्याच्या जर प्रवेश प्रक्रियेचा जर आपण विचार केला तर मेडिकल काउन्सिलिंग कमिटी एम सी सीकडनं ही प्रक्रिया होते. त्यानंतर जर महाराष्ट्राच्या प्रक्रियेचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्राच्या ॲडमिशन प्रक्रियेच्या संदर्भाने महाराष्ट्र सी ई टी सेल यांच्या माध्यमातून ही प्रक्रिया होते. सर्वात प्र पहिले जे नोटिफिकेशन पब्लिश होत असतं ते एम सी सीकडनं होतं आणि एम सी सीचं जे काय शेड्यूल असेल त्या शेड्यूलला विचारात घेऊन महाराष्ट्राची प्रक्रिया चालू होते. तर सद्य परिस्थितीमध्ये जर आपण एम सी सीच्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट केलं तर एम सी सीच्या ऑफिशियल पोर्टलवर काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होण्याच्या संदर्भाने कुठलीही गाईडलाईन नाही आहे, कुठलेही अपडेट नाही आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी व पालकांनी हे मला स्वतः सांगितलं, सर सहा तारखेपासून प्रक्रिया चालू होती, मग आम्ही कधी यायचं किंवा आम्हाला डॉक्युमेंट्स कधी द्यायचे किंवा ज्यांनी ऑलरेडी काउन्सिलिंग सुरू के जॉईन केलेली आहे त्यांचे काही डॉक्युमेंट्स पेंडिंग असतील तर त्यांनी आमच्याकडे येऊन पेपर कधी सबमिट करायचे या संदर्भात विचारणा होत होती. तर मग मी विचार केला की सर्व पालकांच्या सोयीच्या दृष्टीनं जे आमच्याकडे एनरोल आहेत त्यांच्यासाठी पण आणि जे आमच्याकडे नाही आहेत त्यांच्यासाठी पण एकत्रित माहिती तुम्हाला सगळ्यांना शेअर करावी म्हणून हा आपला हा महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करतोय. तर बघा, एम सी सीच्या ऑफिशियल पोर्टलवर काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होण्याच्या संदर्भाने जे काय अपडेट आहे ते ते पहिले समजून घ्या. ऑल इंडिया कोट्याच्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं यू जी काउन्सिलिंग संदर्भानं कुठलीही प्रक्रिया किंवा कुठलीही माहिती किंवा कुठलीही इन्फॉर्मेशन अपडेट नाही आहे. दोन हजार तेवीसची जी काय प्रक्रिया झालेली होती त्याचेच फक्त अपडेट ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध आहेत. मग अशा पद्धतीचे रूमर्स कसे क्रिएट झाले तर ते पहिले समजून घ्या. एम सी सीच्या ऑफिशियल पोर्टलवर जे ॲडमि ॲडमिशनचं जे सेशन आहे त्या संदर्भातली जी काही महत्त्वाची लाईन असते ती अपडेट झालेली आहे. काउन्सिलिंग सेशन दोन हजार चोवीस अशा पद्धतीचा तो अपडेट आहे. परंतु यू जी काउन्सिलिंग संदर्भात कुठले अपडेट नाही आहे. तर पण अपडेट तर झाले, पण नेमकं काय, तर ज्या मुलांचं बी डी एस पूर्ण होऊन ज्यांनी एम डी एससाठीची परीक्षा दिली होती त्यांचा रिझल्ट ऑलरेडी पब्लिश झालेला आहे. त्या संदर्भातलं महत्त्वाचं नोटिफिकेशन या एम सी सीच्या पोर्टलवर आहे, कारण एम डी एसचे ॲडमिशन हे एम सी सी थ्रूच होतात. तर त्याचं जे काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे.
त्या र त्या संदर्भात the registration for round one of M D S counselling two thousand twenty four is available now अशा पद्धतीची लिंकसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि न्यू रजिस्ट्रेशनसाठीची विंडोसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याचं बी डी एस महाराष्ट्रात झालं किंवा कुठेही झालं आणि आता त्याला एम डी एसला प्रवेश घ्यायचा आहे ऑल इंडिया कोट्यातनं, तर त्यासाठीची रजिस्ट्रेशन विंडो ओपन झालेली आहे. परंतु यू जी काउन्सिलिंग संदर्भामध्ये या यू जी काउन्सिलिंगच्या माध्यमातून all India fifteen percent government quota, hundred percent deemed university, central universities आणि जिपमर हंड्रेड पर्सेंट जिपमरचे जे ॲडमिशन होतात, तर त्या संदर्भाची कुठलीही प्रक्रिया अजून सुरू झालेली नाही. याचा अर्थ काय, तर काउन्सिलिंग प्रक्रिया सहा तारखेला सुरू होणार आहे, याला कुठलाही आधार नाही, त्याबद्दलची कुठली अपडेट ऑफिशियल पोर्टलवर नाही. ज्या पद्धतीचे व्हिडिओज किंवा रुमर्स क्रिएट झालेले त्याला सध्या तुम्ही इग्नोर करा. जसंही ऑफिशियल पोर्टलवर एम सी सीच्या याबद्दलचे अपडेट येईल ती मी तुम्हाला नक्की शेअर करेलच. दुसरं, जर मग ऑल इंडियाचीच प्रोसेसच्या बाबतीत अपडेट आलेली नाही आहे तर मग महाराष्ट्राची प्रक्रिया कधी सुरू होईल? तर जेव्हा ऑल इंडियाचं शेड्यूल येईल, ऑल इंडियाची माहिती येईल, त्यानंतरच महाराष्ट्राची प्रक्रिया सुरू होईल. साधारण कधी सुरू होऊ शकते? तर आठ तारखेला सुप्रीम कोर्टाची हिअरिंग आहे. या सुप्रीम कोर्टाची जी काही गाईडलाईन येतील त्या गाईडलाईननुसार ऑल इंडियाचं शेड्यूल येईल आणि मग महाराष्ट्राचं शेड्यूल शेड्यूल येईल. सो तुर्तास आज तीन जुलै आहे, साधारण आठ तारखेला हिअरिंग होणार, तर साधारण नऊ दहा तारखेनंतर ऑल इंडियाचं शेड्यूल येऊ शकतं, त्यानंतर महाराष्ट्राचं शेड्यूल येईल. तुर्तास जे पण आपले डॉक्युमेंट्सची आपल्याकडे उपलब्धता नसेल, कुठले डॉक्युमेंट्स आपले काढायचे बाकी असतील तर ते आपण काढून ठेवावे. विशेषतः एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांनी जे काही नवीन जी आर आला आहे अठ्ठावीस जूनला, त्यानुसार आपल्या आपण जिथून डॉक्युमेंट्स काढायचे असतात त्या ठिकाणी नवीन फॉर्मॅटनुसार आपल्याला एस सी बी सीचं सर्टिफिकेट उपलब्ध होतं आहे का त्याची आपण चौकशी करावी आणि त्याप्रमाणे जे ते पुढचे टप्पे जे आहेत आपण पूर्ण करावेत, असं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगता येईल. सो तुर्तास काउन्सिलिंग प्रक्रियेची डेट अजून कुठली आलेली नाही आहे. जे पण आपलं आपल्यापर्यंत ही न्यूज होती सहा तारखेपासून प्रक्रिया सुरू होईल, त्या संदर्भात कुठली ऑफिशियल सूचना नाही आहे, असं आपल्याला या ठिकाणी महत्त्वाची सूचना आपल्याला मी या ठिकाणी देतो आहे. ठीक आहे, धन्यवाद, thank you.